अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास पावसातील संकट ही कविता आपणापुढे सादर करणार आहे. बघा ना, आता पाऊसच सुरू होत आहे. मी पावसाच्या अंधारातच बसलेली आहे आणि पाऊस सुरू झाला, पाऊस धोधो पडला तर नद्या नाले वाहतात, कितीतरी प्राणी वाहून जातात, माणसं वाहून जातात, डुबून जातात. म्हणजे संकटावर संकटे पावसात येतात. गाड्या रस्त्याने, दुचाकी, चारचाकी गाड्या फस चा फसून जातात, दुचाकी वाहून जातात, घरांची पडझड होते, पावसाळ्यात कालरा होतो. अशा कितीतरी समस्या आणि संकटे येतात पावसाळ्यात आपल्यावर आणि आपण तितक्या संकटांना तोंड देतो. तरी पण आपल्याला पावसाळ्याची अत्यंत गरज आहे. कधी कधी असा पाऊस पडतो की ओला दुष्काळ पडतो तर पिके सडून जातात, शेतकरी हवालदिल होतात. पण पाऊस पडणं गरजेचंच आहे, कारण पाऊस जर पडलं नदे नाले विहिरी भरतात आणि मग आम्हाला आपल्याला बाराही महिने पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होतो. तर म्हणून पावसाळा हा महत्त्वाचाच ऋतू आहे. जरी नुकसान झाले, आपल्यावर संकट आले, तरी पण आपल्या जीवनामध्ये पावसाळ्याचे खूप महत्त्व आहे. तर तेच पावसाळ्यात आलेले संकट ही कविता मी आपणापुढे सादर करते, ती पहा. पहिल्या पावसात मुले नाचतात, अंगावर चिखल उडवतात. पहिल्या पावसात मुले नाचतात, अंगावर चिखल उडवतात. सतत पावसात भिजतात, सर्दी खोकला आजारी पडतात. सतत पावसात भिजतात, सर्दी खोकला आजारी पडतात. घराची होते पडझड, बरे पडतात. घराची होते पडझड, दाबले जातात माणसं पोरं. घराची होते पडझड, दाबले जातात माणसं पोरं. गरीब बापड्यांचा जाई सहारा, येता मग ते रस्त्यावर. काही मरून जातात आणि काहीचे घरं पडले ते रस्त्यावर उतरतात. गरीब बापड्यांचा जाई सहारा, येता मग ते रस्त्यावर. गावात घाणीचे पसरे साम्राज्य, रोगराईस लाभे निमंत्रण. गावात घाणीचे पसरे साम्राज्य, रोगराईस लाभे निमंत्रण. कॉलरा, विषमज्वर, हगवण, गढूळ पाण्याचे दूषित परिणाम. कालरा, विषमज्वर, हगवण. गढूळ पाण्याचे दूषित दूषित गढूळ पाण्याचे परिणाम. दूषित गढूळ पाण्याचे परिणाम. कडकडाट आकाशातून गिरे वीज. कडकडाट आकाशातून गिरे वीज. झाडे जळतात, माणसे मरतात. कडकडाट गगनातून पडे वीज. झाडे जळतात, माणसे मरतात. शेतात विजेचे खंबे पडे, मानव प्राणी शापने मरतात. शेतात विजेचे खंबे पडे, मानव प्राणी शापने मरतात. पुराने नद्या नाले तुडुंब भरे, नागिनी परी फोफावत धावे. पुराने पुराने नद्या नाले ओढे तुडुंब भरे, नागिनी परी फोफावत धावे. कितीतरी जीवित हानी होई, पिकेही वाहून जाई. कितीतरी जीवित हानी होई, पिकेही वाहून जाई. रस्त्याने पडती भले मोठे खड्डे, वाहन चालविणे जीव घेणे. रस्त्याने पडती भले मोठे खड्डे, वाहन चालविणे होते जीव घेणे. चिखलात चारचाकी फसतात, क्रेनने मग काढावे लागे. चिखलात चार चाकी फसतात, क्रेनने मग काढावे लागे. सतत पडतो पाऊस, मग ओला दुष्काळ करतात घोषित. सतत पडतो पाऊस, मग होतो ओला दुष्काळ घोषित. पिके जातात सडून, किसान दादा होते होती हवालदिल. पिके जातात सडून, किसान दादा होती हवालदिल. कुठे प्रवासाला निघाले तर रेल्वे रुळावर पाणी, गाड्या होता लेट. कुठे प्रवासाला निघाले तर रेल्वे रुळावर पाणीच पाणी, गाड्या होती लेट. बसच्या प्रवासात जीव घेणे खड्डे, चालती त्या डुलत. अशा अशा डुलता आणि त्या बस चालतात. बसच्या प्रवासात जीव घेणे खड्डे, चाले जणू डुलत, चाले जणू डुलत. अशा कितीतरी संकटांना आपल्याला पावसाळ्यात तोंड द्यावे लागते. तरी पण पाऊस येणे आपल्याला गरजेचंच असतं. तर अशा प्रकारे पावसातील संकट, पावसातील रोगराई मी या कवितेमध्ये सादर केली आहे, ते अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.